Hello guys, welcome back to my channel. आणि आजचा vlog थोडासा खास आहे आणि थोडा धुक्यात हरवलेला. झोप इतकी आहे डोळ्यावर की काय सांगू. एकतर सकाळी उठायची सवय नाही. हम्म तर सकाळचं वातावरण अगदी ड्रीमी वाटतंय ना? ही हिरवाळ, एक शांत रस्ता, अगदी परफेक्ट मूड मिळाला आहे आजच्या प्रवासासाठी. पण पुढच्या क्षणी काय होतं हे माहितीये का? धुक्याने सगळं झाकून टाक, काहीच दिसेना. गाडी चालवणं म्हणजे थेट भविष्यकाळात प्रवेश असंच वाटत होतं. आज आमचं मिशन थोडं खास होतं. मी, मम्मी आणि मामा, ओ सॉरी मामा आज, आणि आम्ही निघालो एक इम्पॉर्टंट डील क्रॅक करायला. हम्म थोडं सिरियस वाटतंय ना? पण तुम्हाला सांगू, आमच्यासोबत काहीच सिरियस राहत नाही का ते तुम्हाला पुढे समजेलच.
आलो होतो बाहेर मजा करण्यासाठी, आता आलो आहे नवीन घराची शॉपिंग करण्यासाठी. Oh my God, किती तर धडपडतीये, पाय तोडून घेतलाय. आणि आता धन्यवाद.
Oh by the way, deal झाली छान आणि मग ठरलं आता घरच सजवायचं. ऍक्च्युली नवीन घरासाठी जरा शॉपिंग करायची होती, Furniture Shopping. आणि सुरुवात केली खुर्च्यांपासूनच. चार खुर्च्या बुक केल्या बरं का. दुकानदारही फुल कॉन्फिडन्स मध्ये, ही खुर्ची काही मोडत नाही असं म्हणाला. आम्ही म्हटलं असं का, मग थोडंसं तपासून बघू. आणि पुढच्या क्षणी खुर्ची लिटरली तुटली आणि आम्ही सगळे हसत हसत लोळलो. आम्ही शॉक. <laughs> नाही नाही, मामा रॉक्स, दुकानदार शॉक्स. बापरे.
आता किती घरी जाऊन काय झालं असतं त्या एक चेअरसाठी गाडी आणा आणि परत म्हणलं हॅलो हा कोणाला? माय गॉड, कैसे मैं बोल रही हूँ. एक सेकंदासाठी तो सीन चुकला नाही तर पूर्ण
यायला पाहिजे होता.
ट्रायल टेस्टिंगच्या नावाखाली. असं काही नाही, ते चेकच करत होते. ठीक आहे, झालं. ए, इथे पण एक होतं फर्निचर.
आणि ती पण घेतलेली चेअर तुटली.
हा, घेतलेली, अ, ती घेतली, बुक केली आणि घेतल्यानंतर ठीक आहे, पुन्हा एकदा त्यांनी चेक करून बघितली आणि ती तुटली धाडकणी अशी. तुम्हाला काय सांगू.
बाई, असलं घ्यायचं का? लोक थांबत नाही. गाडी त्याच्या खरं झाला मोडली. आठशे रुपये नुकसान केलं नाही का झटक्या?
तुला काहीच नाही वाटलं.
काय काय
अरे पर वो टूटी कैसे? Hundred percent guarantee, hundred percent warranty.
हा, त्याच्यावर काय लिहिलंय ते वाचा, करा व्हिडिओ तयार, चला आणि द्या व्हायरल करून. लोक म्हणून साहेब नका राव.
ना फटेगा ना टूटेगा, कैसा भी तोड़ो नहीं टूटेगा. और लेकिन वो टूट गया.
अहो, ते रस्त्यावर येतात ना, फेकू फेकू देतात.
है ना?
त्या फर्निचर मॉलमध्ये आम्ही थांबतोय. तर नाव ओके, आलं आलं, वळाली गाडी.
असा वेळ घालवला आणि तसा वेळ घालवला.
हो, <laughs> चला, नवीन घराची शॉपिंग.
कुठे घेणार होता चिखलात कुठं?
आनंदी आई
इथं चिखल आहे.
खूप खुश आहे.
यांचा रस्ता बंद होईल.
पुढे अजून काय घेतलं आणि नवीन घर पाहण्यासाठी stay tuned for my next vlog.
mummy, आता असं झालेलं आहे की बडी दुविधा थी. मला व्हिडिओज काढायचे आहेत आणि battery, Can you see? Can you see? एक एकच पर्सेंट फोनची बॅटरी आहे. आता विषय असा आहे की मी ह्या फोनचा हॉटस्पॉट घेतलेला आहे, ह्या फोनला कनेक्ट केलेला आहे. चालेल तोपर्यंत चालेल. मला ऍक्च्युली रील्स बनवायच्या होत्या, नाही का? बट नेवर माइंड, चलती का नाम जिंदगी और मैं चलती नहीं, मैं धडपडती हूँ. Bye bye.